नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लेखा आणि कोषागार विभाग भरती यामधील जो पेपर झाला होता, तर आज झालेला पेपर, या पेपरमध्ये सर्व प्रश्नांचे सविस्तर स्पष्टीकरण आपण बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी क्लासच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न बघा काय विद्यार्थी मित्र, या ठिकाणी ऑडिट रिपोर्ट कोण सादर करतो? बघा, जो ऑडिट रिपोर्ट असतो, ओके, तर हा ऑडिट रिपोर्ट कोण सादर करत असतो? पर्याय बघा, ए आहे कोषागार अधिकारी, बी लेखापरीक्षक, सी जिल्हाधिकारी आणि डी आहे महसूल अधिकारी. तर ऑडिट रिपोर्ट जो आहे ना, हा सादर करणारा व्यक्ती कोण असतो? तर तो असतो विद्यार्थी मित्रो लेखापरीक्षक. ओके, पर्याय क्रमांक बी लेखापरीक्षक हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. लेखा परीक्षक हा जो असतो हा ऑडिट रिपोर्ट सादर करणारा व्यक्ती त्या ठिकाणी असतो. क्लिअर आहे सर्वांना? चला त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, या ठिकाणी काय सांगतो प्रश्न, Head of account. Okay, head of account म्हणजे काय, काय म्हणतात, कशाला म्हणतात हेड ऑफ अकाउंट? तर बघा या ठिकाणी पर्याय बघा, ए आहे बँक खाते, बी खर्चाचे वर्गीकरण, सी चलन क्रमांक आणि डी आहे देयक संख्या. तर head of account म्हणजेच काय, तर खर्चाचे वर्गीकरण जे होतं त्यालाच हेड ऑफ अकाउंट म्हणतात. ओके, लक्षात असू द्या. बघा या ठिकाणी लेखा विभागाची ही परीक्षा आहे, यामध्ये या स्वरूपाचेच प्रश्न आपल्याला बघायला मिळत आहेत. ओके, डिपार्टमेंट संदर्भात जे स्टॅटिक क्वेश्चन असतात ते स्टॅटिक क्वेश्चन आपल्याला 5 ते 7 हे प्रत्येक शिफ्टमध्ये आपल्याला विचारले जातात. त्यामुळे सर्वांनी हे जे स्टॅटिक क्वेश्चन्स आहेत हे व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. आणि या क्वेश्चनची जर तुम्हाला PDF हवी असेल तर सर्वांनी आपलं telegram channel जॉईन करायचं आहे. ओके, काय करायचं आहे, आपलं telegram channel जे आहे ते जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. ओके, आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा या ठिकाणी, पुढचा प्रश्न आहे कोषागार कार्यालय. ओके, कोषागार कार्यालय कोणत्या कार्यासाठी जबाबदार असतो? बघा, जे कोषागार कार्यालय आहे हे कोणत्या कार्यासाठी जबाबदार असते? पर्याय बघा या ठिकाणी, ए आहे शासकीय निधीची प्राप्ती व वितरण, बी आहे महसूल वसुली, सी प्रशासकीय आदेश जारी करणे आणि डी कर आकारणी करणे. तर बघा, कोषागार कार्यालयाचं कार्य म्हटलेलं आहे, कोणत्या कार्यासाठी हा जबाबदार असतो? तर हा असतो विद्यार्थी मित्रो या ठिकाणी शासकीय निधी जो आहे, शासकीय निधीची प्राप्ती व वितरण याकरता कोषागार कार्यालय जे आहे ते जबाबदार असते. यामुळे पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, कोषागार कार्यालय हे शासकीय निधीची प्राप्ती आणि वितरण या कार्यासाठी जबाबदार असते. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे चलन म्हणजे काय? बघा, चलन हा शब्द आपल्याला प्रत्येकाला माहित आहे. ओके, चलन म्हणजे काय? तर बघा या ठिकाणी आता पर्याय पाहूया. यामध्ये आहे खर्चाच्या नोंदीची पावती, बी पगाराचे बिल, सी बँकेचा कर्जपत्र आणि डी आहे आर्थिक सर्वेक्षण. तर चलन कशाला म्हणता येईल? तर चलन काय आहे विद्यार्थी मित्रो, तर खर्चाच्या नोंदीची पावती जी असते तिला चलन म्हणतात. ओके, बघा काय म्हणतात, चलन. चलन म्हणजे काय, खर्चाच्या नोंदीची पावती. पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, चला पुढील क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर आहे. सरकारी व्यवहारात, ओके, सरकारी जे आर्थिक व्यवहार आहेत तर सरकारी आर्थिक व्यवहारात ऑडिट का आवश्यक आहे? बघा, शासकीय जेवढे आर्थिक व्यवहार होत असतात तर त्या आर्थिक व्यवहारांमध्ये ऑडिट, ओके, हे आवश्यक का आहे? पर्याय बघा, ए आहे महसूल वाढीसाठी, बी खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी, सी नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी आणि डी पगार देण्यासाठी. तर सरकारी आर्थिक व्यवहारामध्ये ऑडिट का आवश्यक असतो बरं? लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला या स्वरूपाचे प्रश्न हे परीक्षेमध्ये असतात. तर जे शासकीय खर्च असतो, ओके, बघा या ठिकाणी काय असतो, जो शासकीय खर्च असतो त्या खर्चावरती नियंत्रण ठेवण्याकरता या ठिकाणी ऑडिट हे आवश्यक असतं. ओके, काय असतं ऑडिट, म्हणजेच या ठिकाणी काय खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, सरकारी ऑडिट का आवश्यक आहे बरं? तर शासकीय खर्चावरती नियंत्रण ठेवण्यासाठी या ठिकाणी ऑडिट हे आवश्यक आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला शासकीय खर्चावर काय तर नियंत्रण ठेवण्याकरिता. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. ओके, बघा या विद्यार्थी मित्रो, दुसरी जागतिक AI परिषद कोणत्या देशात घेण्यात आली किंवा भरवण्यात आली? बघा या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI संदर्भात क्वेश्चन आपल्याला दिसून आलेला आहे. मग दुसरी जागतिक AI परिषद जी आहे ही कोणत्या देशात घेण्यात आली बरं? तर विद्यार्थी मित्रो पर्याय बघा या ठिकाणी पर्याय आहेत अमेरिका, रशिया, दक्षिण कोरिया आणि चीन. बघा या ठिकाणी दुसरी जागतिक AI परिषद म्हटलेलं आहे. हा कितवी? दुसरी विचारलेला आहे. तर त्याच्यामुळे बघा या ठिकाणी जी दुसरी जागतिक AI परिषद जी झाली होती ही झाली होती दक्षिण कोरिया या देशामध्ये. कुठे? दक्षिण कोरिया हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो या ठिकाणी आता या ठिकाणी ही जी वर्ल्ड आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉन्फरन्स आहे, ओके, काय दुसरी जी जागतिक इंटेलिजन्स आर्थिक AI परिषद आहे याला काय म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉन्फरन्स. तर ही जी आहे दक्षिण कोरिया या देशामध्ये भरवण्यात आली. ओके, बघा आता हे काय आहे नेमकं AI संदर्भात WACI. Okay, WAIC म्हणजेच काय तर वर्ल्ड आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉन्फरन्स ही AI क्षेत्रातील एक प्रतिष्ठित परिषद आहे ज्यात जगभरातील शास्त्रज्ञ, उद्योजक, धोरण निर्माते आणि स्टार्टअप्स जे असतात ते सहभागी होतात. आणि या परिषदेमध्ये AI संशोधन, उद्योगातील जो सहयोग आहे, प्रदर्शन आणि आंतरराष्ट्रीय भागीदारी यावर भर दिला जातो. ओके, मग दुसरी जागतिक AI परिषद कुठे भरवण्यात आली होती? तर दक्षिण कोरिया या देशामध्ये भरवण्यात आली होती. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, सर्वांना एक रिक्वेस्ट आहे. बघा या ठिकाणी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील, प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि या प्रश्नांची जर PDF तुम्हाला हवी असेल तर ही PDF मिळवण्याकरता आपलं telegram channel या ठिकाणी तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा या ठिकाणी टेलिग्राम चॅनलचं नाव लिहितो Ignite GK academy असं टेलिग्रामला सर्च करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. ओके, चला या ठिकाणी आपल्या याच्यावरती जाऊन तुम्ही हे जॉईन करू शकता. ओके, चला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे. पुढील क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. पुढचा प्रश्न काय सांगतोय बघा, नीती आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा जो नीती आयोग आहे तर या नीती आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न आहे. पर्याय बघा, नवी दिल्ली, चेन्नई, कोलकाता, मुंबई. तर नीती आयोगाचं मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली या ठिकाणी आहे. कुठे येतं? नवी दिल्ली या ठिकाणी येतं. बघा आता नीती आयोग विद्यार्थी मित्रो, नीती आयोग काय आहे बरं? नीती आयोगाची स्थापना कधी झाली? तर नीती आयोगाची स्थापना ही 1 जानेवारी 2015मध्ये झाली होती. ओके, 1 जानेवारी 2015मध्ये झाली होती. बघा सुरुवातीला ज्या पंचवार्षिक योजना व्हायच्या तर त्या पंचवार्षिक योजना कार्यक्रम रद्द करून त्या ठिकाणी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली आणि ही भारत सरकारची एक थिंक टँक ओके संकल्पना आहे. आणि यानुसार काय तर याचा फुल फॉर्म नीती जो आहे, ओके, नीती हा जो शब्द आहे, ओके, NITI नीती, नीतीचा अर्थ काय होतो तर National Institute for Transforming India. Okay, National Institute for Transforming India हे याचा अर्थ होतो. बघा आणि नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर देशाचे पंतप्रधान. ओके, नीती आयोग यांचे अध्यक्ष कोण असतात? तर देशाचे पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. त्यामुळे माननीय श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्या नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. ओके, मुख्यालयाचा प्रश्न होता, दिल्ली या ठिकाणी हे मुख्यालय आहे. क्लिअर आहे सर्वांना? चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. नथुराम गोडसे यांनी केव्हा गांधीजीची हत्या केली? बघा नथुराम गोडसेंनी गांधीजींची हत्या केव्हा केली असा प्रश्न आहे. पर्याय बघा, ए आहे 30 जानेवारी 1948, बी 30 फेब्रुवारी 1948, सी 28 जानेवारी 1947 आणि डी 30 फेब्रुवारी 1947. तर नथुराम गोडसे यांनी गांधीजींची हत्या कधी केली? तर विद्यार्थी मित्रो 30 जानेवारी 1948, पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, माझी जन्मठेप. ओके, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कुणाचे आहे? माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कुणाचे आहे? पर्याय बघा या ठिकाणी, गणेश दामोदर सावरकर, बी बाळ गंगाधर टिळक, सी विनायक दामोदर सावरकर आणि 4 भगत सिंह. तर माझी जन्मठेप, ओके, हे जे आत्मचरित्र आहे हे कोणाचं आहे? तर वि दा सावरकर. ओके, विनायक दामोदर सावरकर यांचं हे आत्मचरित्र आहे. बघा, विनायक दामोदर सावरकर यांना स्वातंत्र्यवीर सावरकर असं देखील म्हटल्या जाते. यांचा जन्म 28 मे 1883, ओके, 28 मे 1883मध्ये नाशिक जिल्ह्यात झाला. ओके, कुठे? नाशिकमध्ये यांचा जन्म झाला. ओके, यांनी जे आहे एका संस्थेची, एका संघटनेची स्थापना केली, एक क्रांतिकारी संघटना जिचं नाव होतं अभिनव भारत. काय होतं? अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना यांनी केली होती. ओके, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कुणाचं आहे? तर विनायक दामोदर सावरकर ह्या यांचं आत्मचरित्र आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्र. बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे या ठिकाणी, कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली. बघा, लेटेस्ट प्रश्न आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली वापरणारा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता आहे? बघा, कृत्रिम म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जी आहे ती प्रणाली प्रशासनामध्ये वापरणारा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता आहे असा प्रश्न आहे. पर्याय बघा, रायगड, पुणे, सिंधुदुर्ग, जळगाव. कोणता जिल्हा आहे? तर तो जिल्हा आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी सिंधुदुर्ग. ओके, सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा आहे जो शासकीय कार्यामध्ये म्हणजेच कृत्रिम प्रणाली वापरणार आहे. ओके, कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारा हा पहिला जिल्हा या ठिकाणी ठरलेला आहे सिंधुदुर्ग. बघा विद्यार्थी मित्र, आगामी बऱ्याच परीक्षांमध्ये हा प्रश्न आपल्याला दिसायला मिळू शकतो. ओके, हा जो प्रश्न आहे खूप साऱ्या परीक्षा, आगामी ज्या काही परीक्षा प्रस्तावित आहेत त्या सर्व विभागांच्या परीक्षेमध्ये आपल्याला दिसू शकतो. पोलीसभरती, वनरक्षक भरती, ओके, आगामी जी आरोग्य विभागाची भरती होईल त्याच्यामध्ये या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला दिसायला मिळणार आहेत. आणि हा प्रश्न IMP question आहे, सर्वांनी हा क्वेश्चन नोट डाऊन करून ठेवायचा आहे. IMP base हा क्वेश्चन आहे. ओके, बघा याचं विस्तृत एक असं आर्टिकल जे आहे आपण आपल्या telegram channel वरती टाकलेलं आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी telegram channel ला जॉईन करून त्या ठिकाणी हे बघू शकता. खूप डिटेलमध्ये त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्र. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची साक्षरता ओके, महाराष्ट्रातील लोकसंख्येची साक्षरता दर किती होता? लोकसंख्या साक्षरता दर 2011च्या जनगणनेनुसार किती होता? पर्याय बघा, अ आहे 72.5, ब 76.4, क 82.3 आणि ड आहे 86.2. तर विद्यार्थी मित्र, 2011च्या ज्या जनगणना झाली त्या जनगणनेच्या लोकसंख्येचा जो साक्षरता दर होता महाराष्ट्रामधील हा होता 82.3. किती? 82.3. पर्याय क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. 82.3 हा दर त्या ठिकाणी होता. यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, टिपेश्वर अभयारण्य. ओके, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय बघा, ए आहे कोल्हापूर, बी अकोला, सी यवतमाळ आणि डी आहे पुणे. तर टिपेश्वर हे जे अभयारण्य आहे हे कुठे आहे? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे? यवतमाळ जिल्ह्यामध्ये. ओके, बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडा, ओके, पांढरकवडा हा तालुका आहे. या तालुक्यामध्ये हे अभयारण्य येतं. हे वाघासाठी प्रसिद्ध आहे विद्यार्थी मित्र. ओके, आणि याचं क्षेत्रफळ जर म्हटलं टिपेश्वर अभयारण्य जे आहे हे किती आहे? तर हे 148.63 चौरस किलोमीटर इतकं आहे. ओके, 148.63 चौरस किलोमीटर इतकं हे आहे. बघा वाघांसाठी प्रसिद्ध आहे आणि याला तीन मुख्य प्रवेशद्वार आहेत. ओके, तीन मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी या अभयारण्याला आहेत. आता ते कोणते ते देखील तुम्हाला सांगतो. तर बघा या ठिकाणी या अभयारण्याला तीन मुख्य प्रवेशद्वार आहेत, ज्याचं एक नाव आहे, एकाचं आहे सुन्ना. ओके, एक काय सुन्ना, दुसरा आहे माथई, दुसरा आहे माथई आणि तिसरं जे प्रवेशद्वार आहे त्याला कोडुरू म्हणतात. ओके, कोडुरू, कोडुरी असं आहे. ओके, चला हे तीन मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी टिपेश्वर अभयारण्याचे आहेत. टिपेश्वर अभयारण्य कुठे आहे? यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. ओके विद्यार्थी मित्र, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण लेखा आणि कोषागार विभागाच्या खूप साऱ्या प्रश्नपत्रिका, खूप सारे PYQs आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आगामी परीक्षेमध्ये नक्कीच या क्वेश्चनचा तुम्हाला फायदा होईल. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न बघा, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? बघा पर्याय या ठिकाणी सुचेता कृपलानी, बी उषा पाटील, सी सरोजिनी नायडू आणि डी महात्मा गांधी. तर धारासनाचा जो सत्याग्रह होता या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रो, या सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं सरोजिनी नायडू. ओके, पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आता सरोजिनी नायडू बघा विद्यार्थी मित्रो, हा सत्याग्रह घ्यायचा होता तर 21 मे या ठिकाणी 1930. ओके, 21 मे 1930 गांधीजींना ज्यावेळी अटक झाली होती, गांधीजींना अटक झाल्यानंतर हा सत्याग्रह जो आहे हा सुरू झाला होता. ओके, बघा आता सरोजिनी नायडू यांना भारतीय कोकिळा देखील म्हणायचे आणि या पहिल्या महिला गव्हर्नर होत्या आणि यांचं पूर्ण नाव होतं सरोजिनी चट्टोपाध्याय नायडू. काय होतं? सरोजिनी चट्टोपाध्याय नायडू हे यांचं पूर्ण नाव होतं. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न आहे मनसर टेकड्या, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मनसर टेकड्या चंद्रपूर, अकोला, नागपूर की पुणे? मनसर टेकड्या आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये. कुठे येतात? नागपूर जिल्ह्यामध्ये या मनसर टेकड्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? ब्रह्मपुत्रा, गंगा, इंद्रावती की भद्रावती? तर हा इंद्रावती नदीवरती येतो. ओके, चित्रकूट धबधबा जो आहे हा इंद्रावती नदीवर आहे. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कान्हा राष्ट्रीय उद्यान. ओके, कान्हा हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर कान्हा हे राष्ट्रीय उद्यान आसाम, छत्तीसगड, आंध्र प्रदेश की पश्चिम बंगाल? तर कान्हा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कुठे आहे? आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात? आंध्र प्रदेश. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढील क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, न्यू मँगलोर बंदर कोणत्या राज्यात आहे? ओके, न्यू मँगलोर बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? आसाम, छत्तीसगड, आंध्र प्रदेश की कर्नाटक? तर न्यू मँगलोर हे जे बंदर आहे विद्यार्थी मित्र, ओके, हे कोणत्या राज्यामध्ये येतं? तर येतं कर्नाटकमध्ये. ओके, कर्नाटक. पर्याय क्रमांक डी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा क्वेश्चन बघा. पुढील प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857चा लढ्याला काय नाव दिले? बघा 1857चा जो उठाव होता या उठावाला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय नाव दिलं आहे? स्वातंत्र्यवीर, विचारधारा, वीरयुद्ध की स्वातंत्र्य समर? ओके, या ठिकाणी समर पाहिजे. तर या ठिकाणी स्वातंत्र्य समर हे नाव त्यांनी दिलं होतं. ओके, स्वातंत्र्य समर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, हा देखील लेटेस्ट चालू घडामोडीवर क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रो. त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. कोणते ठरले आहे बरं? त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात की पंजाब? तर त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र. ओके, पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय ऑलिम्पिक संघटनेने खालीलपैकी कोणाची नवीन CEO म्हणून नियुक्ती केली आहे? बघा पर्याय बघा, अरविंदम बागची, बी मनीष पांडे, सी रघुराम अय्यर आणि डी आहे सुब्रमण्यम जयशंकर. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी भारतीय ऑलिम्पिक संघटनेने नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर रघुराम अय्यरजी यांची केली आहे. ओके, रघुराम अय्यर, पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतीचा महाभियोग संबंधित कलम कोणते आहे? बघा, राष्ट्रपतींवरती जो महाभियोगाची प्रक्रिया होते तर हा जो महाभियोग आहे तर याची कलम कोणती आहे? पर्याय बघा, कलम 52, कलम 54, कलम 61 की कलम 14. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कलम 61. ओके, कलम 61 नुसार राष्ट्रपतींवरती महाभियोग प्रक्रिया ही चालवली जात असते. बघा, महाभियोग म्हणजे काय, तर राष्ट्रपतींना पदांवरून बडतर्फ करण्याची जी प्रक्रिया आहे, पदावरून दूर करण्याची जी प्रक्रिया आहे तिला महाभियोग म्हणतात. ओके, तिला काय म्हणतात? महाभियोग असं तिला म्हणतात. ओके, बघा या ठिकाणी आता थोडीशी सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगतो. बघा, कलम 61 हे काय, राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्याची प्रक्रिया सांगते. राष्ट्रपतीने संविधानाचे उल्लंघन केल्यास, ओके, व्हायोलेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन याच्यावरती आधारित हा महाभियोग त्यांच्यावरती चालवला जातो. ओके, या कारणामुळे त्यांच्यावरती महाभियोग प्रक्रिया ही चालवल्या जाते. आता महाभियोगाची प्रक्रिया ही संसदेमध्ये घडते. दोन्ही सभागृहाचे, लोकसभा आणि राज्यसभा यांनी काय, यांना एक विशेष प्रक्रिया पार पाडावी लागते. प्रथम आरोपांचे लेखी प्रस्ताव संसदेत सादर करावे लागतात आणि प्रस्तावाला 2/3, ओके, सेकंड थर्ड बहुमताने जी आहे मंजुरी मिळावी लागते. ओके, आरोपांची चौकशी होते, राष्ट्रपतींना आपले उत्तर देण्याची संधी देखील दिली जाते आणि दोन्ही सभागृहांनी स्वतंत्रपणे प्रस्ताव मंजूर केल्यास राष्ट्रपतींना पदावरून दूर केल्या जाते. अशा पद्धतीने ही महाभियोग प्रक्रिया ही चालत असते. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, अशा पद्धतीनं आपण लेखा आणि कोषागार विभागासंदर्भात महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि या क्वेश्चनची PDF हवी असल्यास आपल्या telegram channel ला जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. ओके, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Okay, thank you.